आपल्यासमोर एक रचना सादर करतो. कवितेचं नाव आहे झुळूक. याचा संदर्भ इतकाच आहे की सागर किनाऱ्यावर प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू होतो. झुळूक. प्रेमरसाची धुंदी अनामिक शुद्ध मनाची हरवून बसलो. प्रेमरसाची धुंदी अनामिक शुद्ध मनाची हरवून बसलो. मस्त वालत्या सागर लाटा तोल जीवाचा गमवून बसलो. तोल जीवाचा गमवून बसलो. झरझर नयनी ओघळ वाहे उरी सखेच्या वेदनांचा. झरझर नयनी ओघळ वाहे उरी सखेच्या वेदनांचा. अन स्पर्शासाठी आसुसलेला तरल भाव त्या उष्ण मिठीचा. तरल भाव त्या उष्ण मिठीचा. बघवेना तो क्षोम तिचा मग ब्रह्मांडाशी अविरत लढलो. बघवेना तो क्षोम तिचा मग ब्रह्मांडाशी अविरत लढलो. चैतन्याला रूप देऊनी जडदेहातून समीर झालो. समीर म्हणजे मंद वारा. चैतन्याला रूप देऊनी जडदेहातून समीर झालो. एकटीच ती मावळतीला वाळूचे घर होती बनवित. एकटीच ती मावळतीला वाळूचे घर होती बनवित. वारा होऊन अलगद स्पर्शून अंग तिचे मग गेलो घुसळीत. वारा होऊन अलगद स्पर्शून अंग तिचे मग गेलो घुसळीत. कळले तिजला माझा परिचित स्पर्शाचा स्वच्छंद आगळा. कळले तिजला माझा परिचित स्पर्शाचा स्वच्छंद आगळा. तार छेडुनी विणली सुरावट प्रणय प्रीतीचा ढंग वेगळा. प्रणय प्रीतीचा ढंग वेगळा. जेव्हा येतो स्मरणी तिच्या मी प्रीत तिच्या डोळ्यात तरळते. जेव्हा येतो स्मरणी तिच्या मी प्रीत तिच्या डोळ्यात तरळते. हात जोडुनी देवाला ती हलकीशी एक झुळूक मागते. हलकीशी एक झुळूक मागते. धन्यवाद.